काल राहुल सोला राहुल सोलापूर राहुल सोलापूरकरांच्या बाबतीतली माझी भूमिका मी स्पष्ट मांडली राहुल सोलापूरकरना मी आजच ओळखत नाही पूर्वीपासून ओळखतो माझे अतिशय जवळचे मित्र आहेत परंतु आता राहुल सोलापूरकरने थोडा वेळ इतिहासावर बोलणं थांबवलं पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल त्यांनी सांगितलं नंतर दिलगिरी व्यक्त केली अनावधानानं झालं पण शेवटी भावना दुखवल्या जातात शेवटी छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे देशाचं आराध्य दैवत आहे तसं ज्या महामानवानं घटना लिहिली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या घटनेमुळं आज आम्ही मंत्री म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो देशाची एक उत्कृष्ट लोकशाही म्हणून जगामध्ये मानली जाते त्यांच्याबद्दल बोलतानासुद्धा पूर्ण इतिहासाचा अभ्यास करून माहिती असेल तरच बोललं पाहिजे म्हणजे त्यांना माहिती नाही किंवा ते अभ्यासक नाही असं म्हणत नाहीत पण त्यांच्या वाक्यामुळं वाद निर्माण होणार नाही याची दक्षता भविष्यामध्ये त्यांनी घेतली पाहिजे हा माझा मित्र म्हणून त्यांना प्रेमाचा सल्ला आहे पण मला मला जी माहिती आहे बघा ते बोललेले आहे ते चुकीचंच आहे त्याचं समर्थन कोण करत नाही आणि म्हणून सांगितलं की इतिहासाचं त्या इतिहास इतिहासावर तरी बोलूच नाही आता शांत बसावं पण मला जी त्यातली त्रोटक माहिती आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांवर त्यांनी केलेलं वक्तव्य हे निषेधार्जच आहे पहिली गोष्ट पण ते काहीतरी दीड महिन्यापूर्वीची त्यांची ती मुलाखत आहे असं ते स्वतः सांगतात दीड महिन्यापूर्वीची असली तरी त्यांनी बोलावं असं नाही त्यांनी अभ्यासच करून बोलला पाहिजे आणि परवा आत्ताचं पण त्यांची एक मी मुलाखत बघितली की आता परत माफी मागितली त्यांनी मी बोलायचं आणि माफी मागायचं हे देखील योग्य नाही या बाबतीमध्ये स्वतः मुख्यमंत्री मोदय लक्ष घालतील उपमुख्यमंत्री मोदय लक्ष घालतील त्यांना समज देतील किंवा कायदेशीररित्या काय करायचं असेल त्याचा निर्णय घेतील दोन वर्षापूर्वी जरी बोलले असेल तरी ते चुकीचं आहे त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलू नये आणि जर त्यांना अजून कुठच्या अभ्यास कराचा अभ्यास झालेला असेल तर तो जो कोण अभ्यासक आहे त्याचं नाव त्यांनी आमच्याकडे दिलं पाहिजे ना तो खोटं काहीतरी लिहितो असा त्याचा अर्थ आहे त्यांनी जे म्हटलेलं आहे की या या पुस्तकात मी रेफरन्स घेतला त्या त्या पुस्तकात रेफरन्स घेतला आणि अशा पद्धतीचा रेफरन्स जर तिथे असेल तर आपण बघितला पाहिजे म्हणजे घातक आहे ना, ना ते रेफरन्स जर अशा कुठच्या तरी पुस्तकामध्ये असेल त्या पुस्तकावर पण बंदी घातली पाहिजे साहेब चला जात आहे भेटतात ते मला सांगतात की आम्ही मतदान केलेलं आहे तर मग आमचा पराभव झाला कसा काही असतील काही काही आता काय उत्तर द्यायचं <laughs> ह्याला उत्तर काय द्यायचं मग जर ईव्हीएम मशीनवर विश्वास नाही तर मुख्यमंत्र्यांना भेटू नका ना सिंपल आहे बघा ईव्हीएम मशीनच्या मतदानामुळे मुख्यमंत्री झाले उपमुख्यमंत्री झाले आम्ही निवडून आलो जर आमच्यावर विश्वासच नाही तर मतदारसंघातली कामं द्या आम्हाला अजून काहीतरी मदत करा हे सांगायला मुख्यमंत्र्यांवर विश्वास नाही ना सांगून टाकायचं प्रेस कॉन्फरन्स घेऊन पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांना ईव्हीएमवर विश्वास नसल्यामुळे भेटणार नाही आपला विषय नव्या आपत्ती व्यवस्था समितीचे मुख्यमंत्री अध्यक्ष आहेत त्यातून एकनाथ शिंदेजींना वगळलं जाते अशी माहिती आहे दुसरीकडे शिवभोजन थाळी सारखी जे शिंदेची निर्णय ती देखील बंद करण्याचा सरकार विचार करत नाही ह्या बातम्या आपल्यावरून कुठं कुठून पोचतात हे खरोखरच आम्हाला कळलेलं नाही हा मुख्यमंत्र्यांना सुद्धा वगळले जाते

नाही नाही माहिती थाळी बंद होणार ही कुठं चर्चा मला वाटत नाही तसं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार म्हणून काही लोक सांगतात ती पण होणार नाही एक लक्षात घेतलं पाहिजे की लाडकी बहीण योजनेच्या बाबतीमध्ये आचारसंहितेच्या गडबडीमध्ये अनावधानानं किंवा नजर चुकीनं चार फोर व्हीलर असलेली महिला देखील त्याच्यामध्ये आलेली आहे त्याची संख्या किती आहे काही लोक सांगतात की दोन कोटी चौतीस लाख रद्द होणार अजिबात होणार नाही झालं तर दोन तीन लाख इकडे तिकडे ज्या ज्यांनी फॉर्म भरताना स्वतःची फोर व्हीलर आहे हे सिद्ध केलेलं ते कामच करावं लागेल ना ज्यांचं त्याच्यामध्ये जे नियम आहेत की अडीच लाखापर्यंत रिटर्न भरणाऱ्यांचं देखील आहे हा नियम आताच नाही आहे सरकारचा तो पूर्वीचाच नियम आहे त्याच्यामुळे त्याच्यामध्ये निकषामध्ये जे कोण बसतील आणि बसणार नाहीत त्याच्यामध्ये दोन चार लाख इकडे तिकडे होतील पण दोन कोटी चौतीस लाख बघा ते किती जोरदार बोलतात चावत की दोन कोटी चौतीस लाख महिला बघेरींना याचा फटका बसणार असं शक्य आहे का आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की ज्या योजना सुरू केलेल्या आहेत त्या विचारांती सुरू केलेल्या योजना आहेत त्याच्यावर ते काय परिणाम होईल असं मला वाटत नाही महाविकास माझ्या चेहऱ्यावरनं दिसतंय का मी नाराज चर्चा फार होतात आता चर्चेला काय सारखं सारखं उत्तर द्यायचं मला सांगा माझं पत्र मी चार तारखेला आहे चार तारखेला बरं माझं डिपार्टमेंट चालवताना मला पत्र पण द्यायचा अधिकार नाही का त्याच्यामध्ये मी असं कुठं म्हटलं आहे का मी नाराज आहे तुम्ही काम करत नाही तुम्ही मला विश्वासात घेत नाही आणि नाराज असेल तर मी पत्र काय लिहीन ना मी मुख्यमंत्र्यांकडे जाईन मी एकनाथ शिंदेसाहेबांकडे जाईन आणि दुसरं मी सकाळी पण सांगितलं की माझ्याकडे आहे ना कॅबिनेट मंत्री म्हणून पेन पण आहे त्याच्यामुळं माझ्या अधिकाऱ्यांवर जर मी नाराज झालो त्यांनी काहीतरी वेगळं काम केलं किंवा नियमबाह्य केलं म्हणून तर ते घटनेने मला अधिकार दिलेत ना मी पत्र कशाला लिहिन मी पत्र काय लिहिलं आहे की उद्योग मंत्री झाल्यानंतर मला उद्योग विभागाकडनं काय अपेक्षा आहे हे प्रधान सचिवांना मी पत्र दिलं तर प्रधान सचिव हे प्रशासनाचे प्रमुख आहेत त्याच्यामध्ये मी काय म्हटलं आहे की धोरणात्मक निर्णय तुम्ही जर तुम्हाला अधिकार आहेत घ्यायचे पण ते घेताना जर मला ब्रीफ केलं तर अशा पत्रकार परिषदेमध्ये मी ते सांगू शकतो दुसरं काय सांगितलं की सत्तेचं विकेंद्रीकरण हे गेली कित्येक वर्ष चालू आहे तसं अधिकाऱ्यांचं पण विकेंद्रीकरण करा खालच्या पातळीवर अधिकाऱ्यांना अधिकार द्या जेणेकरून तिथल्या गावातल्या माणसाला मुंबईला यावं लागणार नाही ह्याच्यामध्ये मी कुठं नाराज आहे दुसरं हे सांगितलं की जे इन्फ्रास्ट्रक्चरची कामं आपण दिलेली आहेत त्याच्यामध्ये पैशाची जर कपात करायची असेल तर ते माझ्या निदर्शनास आणून द्या ह्याच्यामध्ये नाराजी कुठं आहे आणि मग अशी देखील मी सांगितलं की मी दोन हजार तेराला रा राज्यमंत्री होतो त्याच्यानंतर मी इस्टिमेट कमिटीचा चेअरमन होतो त्याच्यानंतर मी म्हा म्हाडा प्राधिकरणाचा अध्यक्ष होतो त्याच्यानंतर मी हायर एज्युकेशन टेक्निकल एज्युकेशन मंत्री होतो आता उद्योगमंत्री आहे तर प्रधान सचिवांचा आदर कसा ठेवायचा सीईओनचा आदर कसा ठेवायचा कलेक्टरांशी काय बोलायचं हे मला बऱ्यापैकी तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यांना नॉलेज आहे ना त्याच्यावेळी पत्र लिहून नाराजी काय व्यक्त करेल माझं पत्र जर वाचलं त्याच्यात नाराजी नाही मला अपेक्षित असलेलं माझ्या डिपार्टमेंटकडनं काम आहे पण आता काही आमचे हितचिंतक आहेत तर नाराजी म्हणतात मनोजीला जो पवित्र आहे तो मुख्यमंत्री यांच्याबद्दल आक्रमक आहे तर काय नेमकं नाही ट्युनिंग टायमिंग जसं माझं त्यांच्याबरोबर होतं तसंच लक्ष्मण हाकेमबरोबर पण होतं हे <laughs> तुमच्या जिल्ह्याचे सुपुत्र <laughs> सांग आहे सांग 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 सांगू सांगू लाग इथल्या परिसरातल्या तर त्याच्यामुळं <laughs> मला असं वाटतं की माझी भूमिका त्यावेळी काय होती की दोन जातीमध्ये तेढ निर्माण होणे आजही आमची भूमिका अशी आहे की ओबीसीचं काही कमी न होता जे दहा टक्के मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे हे टिकलं पाहिजे मराठवाड्यातल्या कुणबी नोंदी ज्या आहेत ज्या निजामकालीन आहेत त्यांना सर्टिफिकेट मिळालं पाहिजे शिंदे समितीची मुदतवाढ जी करायची आहे ती देखील मुख्यमंत्री मोदयांनी करतो म्हणून सांगितलेली आहे पण मला मनोजजींना एक मित्र म्हणून विनंती करायची आहे शेवटी राज्याच्या मुख्यमंत्र्यांबद्दल बोलताना आपण थोडं संयम ठेवून बोललं पाहिजे कारण ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत जनतेनं त्यांना निवडून दिलेलं आहे कदाचित रागाच्या भरामध्ये अशा गोष्टी होऊ शकतात पण त्यांनी संवाद ठेवावा सरकारबरोबर ही मी पहिल्या दिवसापासून भूमिका सांगतो आहे आंदोलन हे ठीक आहे आंदोलन केलं हा देखील लोकशाहीतला एक भाग आहे त्याच्याकडे सकारात्मक आणि आदरतेनं बघितलं पाहिजे पण तुम्ही डायलॉग पण केला पाहिजे ना डायलॉग केला पाहिजे काही गोष्टीबद्दल गैरसमज करून घेऊन जे काय बोललं जातं किंवा अजून कोण जे काय सांगतात त्यांच्यावर विश्वास न ठेवता डायरेक्ट सरकारशी बोललं पाहिजे आता आपण जरांगी पाटलांवर परत कोकणात आलो राजधान शासनपर्यंत <laughs> <laughs> आहेत हस्तांतरणाच्या बाबतीमध्ये अडचणी हा नंतरचा मुद्दा राहिला पहिलं त्या ठिकाणी एअरस्ट्रीप नियमामध्ये होऊ शकते का हा निर्णय महाराष्ट्र विमान प्राधिकरणाने घेणं आवश्यक आहे कारण आपल्याला माहिती असेल की या सांगली जिल्ह्याला एअरस्ट्रीप ही नवीन नाही किर्लोस्करांनी ज्यावेळी उद्योग इथं सुरू केला ते स्वतःची एअरस्ट्रिप त्यांची होती परंतु त्यावेळेचं विमान त्यावेळीची लांबी त्यावेळीची रुंदी आणि त्यावेळेचे नियम आणि त्याच्यानंतर पन्नास वर्षानंतरचे नियम ह्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक पडलेला आहे मी स्वतः रत्नागिरीमध्ये जे एअरपोर्ट केलं मला आपल्याला देखील विनंती आपण रत्नागिरीमध्ये येऊन बघा किमान अडीचशे आपलं एकवीसशे मीटरची लेंथ लागते आणि सिक्स्टी फाय मीटरची विडथ लागते त्याच्यानंतर आजूबाजूचं कंपाऊंड वॉल जे आहेत त्याचे नियम बदललेले आहेत त्याच्यामुळे ते, ते, ते पहिले नियमामध्ये आधी हे खरोखरच आहे का हे बघावं लागेल आणि जर बसत असेल तर मग ह्या ॲक्विशनच्या <coughs> आणि प्रोसिजर किंवा तुम्ही आता जसं म्हटलं हँडओवर करण्याच्या प्रोसिजर <coughs> ते आपल्याला करावे लागेल <coughs> मला असं वाटतं की मी स्वतः सांगलीमध्ये त्या इंडस्ट्रीजला घेऊन येणार आहे पुढच्या महिन्याभरामध्ये किंवा मी नाही आलो तर त्याला पाठवणार आहे पण हे सगळं करताना मी जसं मग अशी भाषणामध्ये बोललो की थोडी मानसिकता आपली सगळ्यांची सकारात्मक असणं गरजेचं आहे आता डिफेन्सचा प्रोजेक्ट येणार म्हटल्यानंतर त्याचे काही नियम आहेत त्याच्यानंतर त्या डिफेन्सच्या बाबतीत संरक्षणाचे काही नियम आहेत त्या सगळ्या गोष्टीला आपण प्रतिसाद दिला पाहिजे तो नसेल तर फूड प्रोसेसिंगवर अजून काय होऊ शकतं का हे देखील आपण या परिसरामध्ये बघू परंतु येत्या सहा महिन्यात वर्षभरामध्ये एखादी चांगली इंडस्ट्री या जिल्ह्यामध्ये आणण्याचा आम्ही प्रयत्न करू नशीखोरीच्या बाबतीत एक